आजचा दिवस खास आहे, आनंदाचा साज आहे. चाचा नेहरूंचा वाढदिवस बालपणाचा राज आहे. लहानपणी सगळेच विचारायचे, तुला काय व्हायचं आहे? पण उत्तर कधी सापडलेच नाही. आज जर कोणी विचारले ना, तर उत्तर एकच असेल, मला पुन्हा लहान व्हायचं आहे.
श्रव, तुला स्कूलला काय कसं वाटलं?
बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
चांगलं.
मग काय आज तुम्हाला स्पेशल शिकवलं?
आज स्पेशल काय नाही, आम्हाला आज डान्स टेरेसवर आणि स्कूलमध्ये.
हां.
आणि फोटो काढले मस्त.
हो का?
मी बेंचवर उभा राहून असे.
असं फोटो काढले टीचरनी काढले?
असं केलं.
टीचरनी काढले? हां. आणि आज कोणाचा वाढदिवस असतो?
आज
माहिती आहे?
नाही.
कोणाच्या निमित्ताने आज बालदिन साजरा करतात? वाढदिवसानिमित्ताने
मला नाही माहित.
नाही सांगितलं स्कूलमध्ये टीचरनी?
नाही.
सांगितलं असणार.
सांगितलं पण आठवत नाही.
पंडित जवाहरलाल
पंडित जवाहर
काय नेहरू.
नेहरू.
त्यांना कोण बोलतात? चाचा नेहरू.
चाचा नेहरू.
त्यांचा वाढदिवस असतो ना आज.
हा.
मग त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज बालदिन साजरा करतात.
ना.
बघा, लहान वय हे एवढं कवळं असतं ना की त्या वयामध्ये कोणी जे जसं करेल तसं बघून ते करत असतं. इथे बघा आमच्या वेदूचं काय चाललेलं आहे. माझी ॲलोवेरा जेल घेतलेली आहे आणि तो लावतोय त्याच्या चेहऱ्याला. बघा कसं लावतोय. वेदू, तू काय करतो? काय करतो तू? दाखव मला काय करतोय. आणि हे काय घेतलं? हे काय घेतलं? हे कोणी तुला नेसवलंय? दादानी. दादानी तुला केलं? दादानी तुला केलं? आणि ते जेल कशाला घेतली तू? हां श्रव, तू काय करतोय? तुला काय पाहिजे?
मी ह्याला जळवतोय.
काय जळवतोयस? ते बॉल आहे.
चबातोय मी.
हां हां, ते बॉल आहे. बॉलला काय करतोयस तू?
फुलून टाकतोय.
ते फुटणार नाहीये.
फुटणार नाही, पण मी असं त्याला चबाणार.
हां. आणि वेदू, तू काय करणार? मेकअप करणार? हां वेदू, तुझं मेकअप चाललंय? दाखव कसं करतोस. असं लावायचं. हां, मला दाखव, मला शिकव वेदू, मला शिकव मेकअप करायला कसं लावतात. तुला तुला लाव, तुला लाव, तुला लाव. हां, अजून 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 दाखव ना, दाखव. हो हो, असं घ्यायचं आणि लावायचं. दाखव, लावून लावून दाखव. मला नको, तुला लाव, तुला लाव. हां, बरं बरं, लाव. हां हां, छान छान, मस्त, छान.
आज श्रवण दिवाबत्ती करत आहे. तर बघा कसा करतोय, दिवा कसा लावतोय. लहान मुलं आहे, त्यांना आत्तापासूनच शिकवायला पाहिजे कसं करायचं. सगळं शिकवण आत्तापासून दिली तर ते पुढे शिकणार आहेत. त्यामुळे त्याला मी आत्तापासून शिकवले की सगळं लहानपणापासून थोडं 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 शिकवत चालले. बघूया कसं तो दिवाबत्ती करतो. बघा, दिवा लावून घे.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धि विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिवा दिव्या दीपका कानी कुंडला मोतिया दिवाला पाहून नमस्कार. दिवा जळो देवापाशी उजेड पडो तुळशी पाशी. माझा नमस्कार सर्वां देवांपाशी.
जय जय.
जय जय रघु समर्थ शिव.
आमचे जे पूर्वज आहेत त्यांचे सुद्धा आशीर्वाद घेतो.
आई मला पाय पडायचे.
घे ये. जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
जय सद्गुरू. पप्पी पण घेणार तुमची. जय सद्गुरू वेदू.
अरे पप्पी.
वेदू तू हाय.
हाय.
कसं वाटतंय तुम्हाला? काय करताय?
आज टीचर टीचर खेळतो.
हो, मग स्टुडंट कोण आहे?
मी.
आणि टीचर कोण आहे?
मी.
हां, मग काय शिकवतोयस आज?
आज 1 2.
हां.
आज 1 2.
हां, त्याला येतं 1 2 3 4.
पण तर आम्ही वाली आणि
आज श्रवण काय ऐके ना, म्हणतं आई आपण गेम खेळूया. तर आज चिल्ड्रन डे आहे, आज त्यांचं ऐकायला पण पाहिजे लहान मुलांचं. तर म्हटलं चल ठीक आहे, खेळूया आपण गेम. तर मी म्हटलं काय गेम खेळायचं? तर तो म्हणाला आपण मॅजिक गेम खेळूया म्हणून. तर म्हटलं ठीक आहे, खेळूया मग. तर मग श्रवण मला आता आज मॅजिक गेम शिकवणार आहे कसं खेळायचं ते. श्रवण, कसं आहे रे मॅजिक गेम?
ते पहिलं हाय, मी आहे श्रवण आणि मला मॅजिक गेम खूप आवडतं खेळायला, म्हणून मी खेळते.
मग तू हे काय घेतले?
आता हे वाट्या आणि ह्याच्या आतमध्ये कोणाच्या ह्याच्यात इरेजर. तर कोण पण असं मिक्स केल्यावर त्यांनी शोधलं विना.
एका वाटीमध्ये इरेजर त्याने ठेवलेला आहे. तर तो म्हणतोय की एका वाटीत नाही आणि एका वाटीमध्ये इरेजर आहे. तर ते तो आता इकडे तिकडे ते वाट्या करणार, मग आपण त्याच्यामध्ये ओळखायचं कोणत्या वाटीमध्ये आहे त्याने ठेवलेलं आहे ते.
आणि ते कोण करणार आहे ते मम्मी.
हां, आणि ते मी ओळखणार आहे. तो फिरवणार आणि मी ओळखणार असं आहे. ओके.
नाही, मम्मी फिरवणार आणि मी ओळखणार.
तू आता वाट्या फिरव, मी ओळखते. हां हां, ओके, चल स्टार्ट. ओळखू कशात आहे ते? मला वाटतं ह्याच्यात असेल. ओ शट. <laughs> हां, स्टार्ट. वेदू, तुला ओळखायचं आहे हां, कोणत्या वाटीमध्ये इरेजर आहे ते. बघ दादा फिरवते, बघ बघ. हां बघ कोणत्या ह्याच्यात आहे इरेजर. हां सांग बघू, ह्याच्यात आहे? बघ बघ. ओ नो, येस. कशात होतं वेदू? वेदू परत एकदा, परत एकदा.
आता वेदू करेल.
हां, वेदूला ते करायला.
वेदू
तू कर बघू वेदू, दादा ओळखणार. हो, त्याला नाही जमत, तो लहान आहे अजून, नाही कळत त्याला.
आता मीच करतो. आणि आता मम्मी टेस्ट करे आणि मी पाठवू ही टाकतो.
हां ओके. वेदूची अजून लुडबुडच आहे, त्याला अजून काही कळत नाही एवढं.
ओळखू मी कशात आहे ते? ह्याच्यात बघ. ओ येस, मी बरोबर ओळखलं.
आता परत. Pizza, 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 I love pizza, pizza taste, I am best.
Vedu करतोय पिझ्झा पिझ्झा पिझ्झा. बघू आता वेदूला जमतंय का, बघा कसा करतोय. हां. हो. हो.
वेदू, अच्छे ठेव, अच्छे पिझ्झा, अच्छे ठेव, अच्छे.
त्याचीच घाई चालली.
अरे वेदू.
थांब थांब त्याला. हे बघा, श्रवण आता जेवायला बसलाय. आता जेवण झाल्यानंतर आता TV बघत तो जेवतो. तर जेवण झाल्यानंतर तो झोपणार. अशा प्रकारे त्याचं आजचा दिवस पूर्ण संपलेला आहे. बालदिन आज साजरा केलेला आहे त्यांचा. अशा प्रकारे TV बघत आम्ही चणे आणि गूळ खाऊन आजचा दिवस संपवलेला आहे. Bye bye.